म्हणून आज ही दिंडी महाराष्ट्रातून पंजाबकडे जात असताना एक ऐतिहासिक दिंडी लोकांना वाटत. भक्त नामदेव यांच्या मराठी साहित्य संमेलन यावर्षी पंजाब राज्यातील घुमान येथे होत आहे. घुमान हे संत नामदेवांची कर्मभूमी आणि गेल्या अकरा वर्षापासून आम्ही नांदेडमध्ये नानक साई फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं नांदेडला येणाऱ्या सर्व धार्मिक येणाऱ्या धर्मस्थळाला दर्शनासाठी येणाऱ्या लोकांची आम्ही सेवा करतो. आणि त्यातून आम्ही दोन हजार नऊपासनं संत नामदेवांच्या नावानं एक पुरस्कार आम्ही सुरू केला की भक्त नामदेव जीवन गौरव पुरस्कार. हा पुरस्कार आम्ही महाराष्ट्र आणि पंजाबमधल्या लोकांना विभागून देतो. आणि नामदेवांनी जे सातशे वर्षापूर्वी महाराष्ट्रातनं जाऊन दिल्ली, दिल्लीपर्यंत नंतर पंजाबपर्यंत जाऊन त्यांनी जो भक्तिपंथ तिथे शिकवला आणि महाराष्ट्र आणि पंजाबमधलं जे भाईचाऱ्याचं नातं आहे त्यांनी ते वृद्धिंगत केलं. आणि ही आठवण पुढच्या पिढीलाही कायम दिसत राहो, त्यांच्या स्मरणात राहो, यासाठी आम्ही भक्त नामदेवांच्या नावानं भक्त Namdev life time achievement award ही संकल्पना पुढे आणली. आणि धार्मिक असो, सामाजिक असो, राजकीय असो, पत्रकारिता असो किंवा क्रीडा असो किंवा सहकार असो, या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्मठ व्यक्तींना आम्ही हा पुरस्कार देतो. तर मागच्या वर्षी हे आतापर्यंत हे दोन सोहळे नांदेडमध्ये पार पडले आणि यावर्षी ऐतिहासिक संमेलनाच्या औचित्य साधून आम्ही हे आमचं जे अवॉर्ड फंक्शन आहे हे घुमान इथं घेत आहोत. यामध्ये तेरा लोकांचा आम्ही विशेष सन्मान करतो. गुरु गुरुनानक देवजी जे आहेत शीख पंथांचे संस्थापक, त्यांचे जे वंशज आहेत सोळावे बाबा सुखदेव सिंग बेदी आणि यांना आम्ही हे प्रमुख अवॉर्ड देत आहोत. त्यानंतर पुण्यातले अविनाश पायगुडे आहेत, आमचे मुंबईतले सकाळचे जे बातमीदार आहेत. नाही, साहित्य संमेलनाने यावर्षी जे संमेलन ठेवलेलं आहे घुमान इथे, तर नांदेडवरनं नानक साई फाउंडेशनच्या नेतृत्वाखाली भक्त नामदेव ग्रंथदिंडी काढण्याचा मान आम्हाला यावर्षी साहित्य महामंडळाने दिलेला आहे आणि ही एक ऐतिहासिक दिंडी असावी असा आमचा प्रयत्न आहे.
चालत काढतायत का तुम्ही?
नाही, नांदेडवरनं ही दिंडी एकतीस मार्च रोजी घुमान इथं निघणार आहे. ती प्रारंभी ती संत नामदेवांचं जे जन्मस्थान आहे नरसी नामदेव हिंगोली जिल्ह्यामध्ये, तिथून दर्शन करून ही दिंडी नांदेडवरनं सचखंड एक्सप्रेस या रेल्वेंनी अमृतसरपर्यंत जाईल आणि अमृतसर ते घुमान असं तीन तारखेला नगरकीर्तन निघणार आहे आणि या नगरकीर्तनमार्फत आम्ही घुमानला जाणार आहोत. या दिंडीमध्ये सुमारे चारशे ते पाचशे साहित्यिक, साहित्यप्रेमी, पत्रकार यांचा समावेश असणार आहे. आणि हे ही दिंडी ज्यावेळेस घुमानला पोहोचेल त्यानंतर आम्ही त्यांच्या नावानं जे अवॉर्ड फंक्शन ठेवलेलं आहे घुमान येथे, ते फंक्शन तीन तारखेला घुमान येथे होणार आहे.